गणपती बाप्पा. हॅलो हॅलो आलेलं पारितोषिक पानबोडी देवी कलामंच मुंबई, बुधवार सात ऑगस्ट दोन हजार चोवीस, दीनानाथ नाट्यगृह विजय पार्ले येथे विजय बुवा पायकोळी विरुद्ध दिनेश दिगंकर जुनं तर सोनं हा कार्यक्रम होणार आहे. ते सर्वांनी याचा आस्वाद घ्यायचा आहे. तसेच सह्याद्री कुणबी संघ पुणे शहर महाराष्ट्र रत्नागिरी जिल्हा संपर्क संपर्क प्रमुख पत्रकार समाजसेवक राजेंद्र सखाराम भुवड आणि त्यांच्या परिवाराकडून दोनशे रुपये. शाखा तालुका गुहागर युवक मंडळ अध्यक्ष सुनीलजी ठोंबरे यांना शाहिरी मानाचा मुजरा. तसेच दिनेशजी धोतडकर साहेब साहेबांकडून एक हजाराचं पारितोषिक आलं आहे. तसेच निलेशजी जाधव यांनी या स्तवनासाठी पाचशे एक रुपयाचा पारितोषिक दिले आहे. संदीप दादा खैर साहेब, संतोष दादा जैतापकर टीम संजीव संजीवनी हॉस्पिटलमध्ये दादा काम करतात, यांच्याकडून पाचशे रुपये. या सर्वांचं मी सदस्य ऋणी आहे. तसेच कल्पेश गोसावी दोनशे एक रुपये बुवांच्या आवाजासाठी आलेले आहेत. धन्यवाद धन्यवाद. तसेच लोकप्रिय कवी समाजसेवक श्री रमाकांत रमाकांत जावळे साहेब, रमाकांत जावळे यांचा कविता आपण ऐकतो. रडते रडते हे त्यांचं गाणं बुवा त्यांच्याकडे दोनशे एक रुपया. या सर्वांना शाहीर मानाचा मुजरा करतो. तसेच प्रवीणजी सावंत यांच्याकडून पाचशे एक रुपया. या सर्व दात्यांचे शतशः ऋणी आहे. चला आता गणाकडे वळूया. बघा, बुवा चार वर्षाने उगवले आहे की नाही? अहो किती घाई, कधी एकदा माईक हातात भेटतो अशी एवढी घाई. अहो बुवा जरा सबर करो, सबर कबीर फल मीठा होत आहे बुवा. तर काय असं कधीतरी कोण, आता पावसाचा सीझन आहे, गावाला काय बोलते? आवाज आवाज, रोवणं रोवणं, अलबी म्हणतात, अलबी रोवणं. तसे हे बुवा उगवले चार वर्षाने. तर बुवा तुम्हाला शाहीर मानाचा परत मुद्रा करतो आवाजासाठी तुमच्या. हा बुवानी गण गायला वेळागावी बुवा तुमच्या गणाची साथ देत नाही. स्तवन स्तवन सुद्धा माझ्याकडे आहे. पाखरा आजाद केलं तुला, हे स्तवन होतं बुवाचं, सुंदर स्तवन. गण बुवाने काय बोलला? अरे घर घर में अब एकच नाम, एक ही नारा गुंजेगा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. माझ्याकडे लिहिलेलं स्तवन आहे, पण वेळावर मी घेत नाही. माझ्या गाण्याकडे होतोय बघा. आज आज परिस्थिती काय आहे गावी? गेल्या बारीला मी माझा गण गायला की या गणाला डोईवर खुशाल नाचवा, त्या ही धरा हा निसर्ग वाचवा. शाहिराचं काम असतं प्रबोधन करणं. विषय वेगळाच होता, काही जणांना खटकला, पण ज्यांना पटला त्याने डोक्यावर घेतला तो विषय. म्हणून मला काय म्हणायचं, आजचा विषय बुवा ऐका की गावोगावी आज गाव होत पडलेत, घर सर्व बंद आहेत, कुलूप लावून जोतो जोतो मुंबईला येतोय, आहे की नाही? सर्व कुटुंब आज मुंबईला आहेत, मुंबईला स्थायिक आहेत. मग मुंबईला आल्यानंतर भाड्या भाड्याची म्हणा किंवा स्वतःची मालकीची म्हणा रूम घेऊन आज त्यांची मुलं इंग्लिश मीडियम मध्ये शिकतायत. हे सुद्धा गर्वाची बाब आहे, पण गाव ओसट पडल्यात ही खंत आहे. तर असाच हे गावातील गृहस्थ जो मुंबईला स्थित आहे, एक अडाणी म्हणा, अनपढ म्हणा, तो मुंबईला स्थित आहे, त्याचा मुलगा इंग्लिश मीडियमला शिकतोय. आता गणपतीची वेळ सर्वांना चांगली आहे की नाही? सात तारखेला गणपती घरात येत आहेत, तर त्याची त्याची तयारी चालू आहे. काय गणपतीचं सामान आणतोय, काय नाही काय डेकोरेशन सामान आणतोय. तर तो मुलगा त्याने कधी गाव पाहिलेला नाही, तर त्या पप्पाला विचारतोय, पप्पा हे काय आहे? What is? English मध्ये विचारतोय हे काय आहे? अहो आता अनपढ बाप कसा सांगणार? मग त्या मुलासाठी तोडकं मोडकं इंग्लिश बोलतोय, मुलासाठी तोडकं मोडकं इंग्लिश बोलतोय आणि तो त्या इंग्लिश मधून, इंग्लिश आणि मराठीमधून त्या मुलाला मुलाची समजूत काढतोय. हा माझ्या गणाचा विषय. बुवा लक्ष देऊन ऐका बुवा, I am happy give you to puppy. आदले बुवा, I am happy, love you बुवा, बादले बुवा, लव्ह you. हा मला काय म्हणायचं बघा, होय अरे माझी या मनाचा जो जाणतो भाव, म्हणूनच आहे तो माझा लाडका देव. अरे जन्मांतरीची मजला, जन्मांतरीची मजला ही लाभली अनमोल ठेव. मग केलंय मी त्या गणाच माझ्या हृदयात नाव सेव. बुवा लिहू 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 आणि पुसपुस पुसा पाजले बुवा, जरा लक्ष द्या बा काय म्हणायचं बघा. समथिंग समथिंग तो अडाणी बाप मुलासाठी इंग्रजी बोलतोय. तो अडाणी बाप, कारण मुलाच्या हट्टा पुढे काय चालत नाही, तो पुरवावाच लागतो. म्हणून तो बाप काय म्हणतोय बघा बुवा, अरे समथिंग समथिंग देतो वेगळी फिलिंग, समथिंग समथिंग देतो वेगळी फिलिंग, मग होतील हॅपी हॅपी जन, मग होतील हॅपी हॅपी जन. गॉड शिव पार्वतीचा सण, गॉड शिव पार्वतीचा सण, कमिंग सून घरात एक वर्षान. गॉड शिव पार्वतीचा सण, गॉड शिव पार्वतीचा, त्या शिवशंकराचा सण मुलगा कमिंग सून घरात एक वर्षाने घरात येणार आहे बुवा. गॉड शिव पार्वतीचा सण, कमिंग सून घरात एक वर्षान. समथिंग समथिंग देतो वेगळी फिलिंग, समथिंग समथिंग देतो वेगळी फिलिंग, होती हॅपी हॅपी जन, होती हॅपी हॅपी जन. गॉड शिव पार्वतीचा सण, गॉड शिव पार्वतीचा सण, कमिंग सून घरात एक वर्षान. गॉड शिव पार्वतीचा सण, कमिंग सून घरात एक वर्षान.
Something something वेगळी feeling, something something देतो वेगळी फिलिंग, होती हॅपी हॅपी होती हॅपी हॅपी. Keep moving Sawantwadi, keep moving Sawantwadi, पाहून की वीज भागव्याची, अर्थ सजले सजले काय, अर्थ नटले सजले काय, वेटिंग फॉर तुझ्या येण्याची, वेटिंग फॉर तुझ्या येण्याची, वेटिंग फॉर तुझ्या येण्याची. बघा, गणपती बाप्पाच्या आगमनासाठी अर्थ नटली, अर्थ नटली सजलेस काय, म्हणजे ही वसंतुरा सजले आणि हे दबांग सुद्धा सजलंय. गणपती बाप्पाची येण्याची वाट बघतायत, म्हणून काय म्हणतो बघा, हे अर्थ नटली सजलेस काय, वेटिंग फॉर तुझ्या येण्याची, वेटिंग फॉर तुझ्या येण्याची, वेटिंग फॉर तुझ्या येण्याची. माईन मोर नाचे तुई तुई फार, माईन मोर नाचे तुई तुई फार, मेघ बिजली की वाजे की हो, मेघ बिजली की वाजे की हो. गॉड शिव पार्वती ससन, गॉड शिव पार्वती ससन, कमिंग सुन घरात एक वर्षान, गॉड शिव पार्वती ससन, कमिंग घरात एक वर्षान. तर त्या गणपती बाप्पा येतोय म्हणून मी काय काय घेतलंय तो भाव त्या मुलाला सांगतोय बघा. हो my home सजवल फ्लावर्स तोरणे, अरे लाइटिंग फायटिंग स्वीट फिटतील डोळ्यांची पारणे, करीन जीवाचं राण you have जाण, करीन जीवाचं राण you have जाण, मी आहे तुझा बिग फॅन, मी आहे तुझा बिग फॅन. गॉड शिव पार्वतीचा सण, शिव पार्वतीचा सून, घरात एक वर्षान. शिव पार्वतीचा सण, कमिंग घरात एक वर्षान. Something something घेतो वेगळी फिलिंग, समथिंग समथिंग घेतो वेगळी फिलिंग, होती हॅपी हॅपी जन, होती हॅपी हॅपी जन. गॉड शिव पार्वतीचा सण, कमिंग सून घरात एक वर्षान.